ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. अर्जुनाची शंका. ओव्या आहे सत्याऐंशी ते एकोणनव्वद आणि गीतेचा श्लोक आहे पहिला. अर्जुनाच्या प्रश्नाने या अध्यायाला सुरुवात झालेली आहे. मागील अध्यायातील विवेचनावरून त्याला उद्भवलेली शंका तो येथे भगवंतांना विचारत आहे.
श्लोक पहिला. अर्जुन उवाच संन्यासस्य महाबाहो तत्त्वमिच्छामि वेदितुं त्यागस्य च ऋषिकेश पृथक् केशिनिषूदन. अर्जुन म्हणाला, हे महाबाहो ऋषिकेशा, केशी निषूदना, संन्यासाचे आणि त्यागाचे तत्व पृथकपणे जाणण्याची माझी इच्छा आहे.
हा जी संन्यासू आणि त्यागू इया दोही एक अर्थी लागू, जैसा सांघातू आणि संघू संघातेची बोलीजे.
अहो महाराज, संन्यास व त्याग या दोन शब्दांचा एकाच अर्थाशी संबंध असल्याचे दिसून येते.
संघात आणि संघ या दोन शब्दांनी सारखेच समुदायाचे जसे ज्ञान होते, तैसेची त्यागे आणि संन्यासे त्यागूची बोली जतू असे, आमचे नितव मानसे जाणीजे हेची.
त्याग या शब्दाने त्याप्रमाणेच संन्यास या शब्दानेही त्यागच सांगायचा आहे, अशी आमच्या मनाची ठाम समजूत आहे.
ना काही आथी अर्थभेदू तो देवो करो तू विशदू, तेथ म्हणती श्री मुकुंदू भिन्नची पै.
अथवा त्याग व संन्यास या दोन शब्दांच्या अर्थात जर काही भेद असेल तर तो देवाने स्पष्ट करावा. यावर देव म्हणाले, या दोन शब्दांचे अर्थ वेगवेगळे आहेत.
श्लोकात अर्जुनानं भगवंतांच्यासाठी तीन संबोधने वापरलेली आहेत. एकाच श्लोकात तीन संबोधने असणारा हा एकमेव श्लोक आहे. संबोधन अशी आहेत: महाबाहो, ऋषिकेश व केशी निषूदन. महाबाहू, ज्याचे बाहू मोठे आहेत असा म्हणजे महाबाहू, म्हणजेच मोठा पराक्रमी. श्रीकृष्णांची गोकुळात असल्यापासून पूतनादी अनेक राक्षसांचा वध, चाणूरादी मल्लांचा वध, कंसाचा वध, गोवर्धन धारण, कालिया दमन असे त्यांचे अनेक पराक्रम प्रसिद्ध आहेत. त्यांचे सारे आयुष्यच नाना पराक्रमांनी नटलेलं आहे. आपले सर्व शक्तिमान असं विराट रूप त्यांनी अर्जुनाला रणभूमीवर दाखवलेलं आहे. अशा अनेक कार्यामुळे त्यांचे महाबाहू हे संबोधन सार्थच आहे.
ऋषिकेश. ऋषिक म्हणजे इंद्रिये आणि त्यांचा ईश म्हणजे ऋषिकेश, म्हणजेच इंद्रियांवरती सत्ता चालवणारा, त्यांना आपल्या ताब्यात ठेवणारा. श्रीकृष्ण बाह्य व आंतरिंद्रियांचे स्वामी आहेत. साऱ्या सृष्टीचेच मूळ कारण असे परब्रह्म स्वरूप आहेत. त्यामुळे त्यांची सर्वांवरच सत्ता चालते. केशी निषूदन. केशी नावाच्या दैत्याचा वध करणारा म्हणून श्रीकृष्णांना केशी निषूदन असं म्हणतात. कंसाला आपल्या मृत्यूला वसुदेव देवकीचा पुत्र कारणीभूत आहे असे कळताच वसुदेव देवकीला त्यानं कैद केलं होतं व त्यांना होणाऱ्या संतानांचा जन्मतःच तो वध करत होता. श्रीकृष्णांचा जन्म झाल्यावर वसुदेवाने कैदेतून सुटका करून घेऊन श्रीकृष्णांना गोकुळात नेऊन ठेवलं होतं. हे कंसाला कळताच तो नित्य गोकुळामध्ये श्रीकृष्णांना ठार मारण्याकरता राक्षसांना पाठवत असे. त्याप्रमाणे केशी दैत्य प्रचंड घोड्याच्या रूपात गोकुळात श्रीकृष्णांना ठार मारण्यासाठी आला होता. तेव्हा श्रीकृष्णांनी त्याचा वध केला होता, म्हणून त्यांचे नाव केशी निषूदन असं पडलं. अर्जुनाने भगवंतांना प्रश्न विचारला आहे की संन्यास आणि त्याग यांचे तत्व मी पृथकपणे जाणू इच्छितो. त्याला संन्यास आणि त्याग यांच्यातील मूलभूत तत्व व त्यातील मतभेद समजून घ्यायचा होता. अर्जुनाने भगवंतांना गीतेत अनेक ठिकाणी अध्यायांच्या मध्येच आपल्या शंका विचारलेल्या आहेत. त्या शंकांची भगवंतांनी लगेचच उत्तरे त्या त्या ठिकाणी देऊन टाकलेली आहेत. त्यामुळे त्यांचा पूर्व विवेचनाशी संबंध सहज दाखवता येणं शक्य असतं. काही अध्यायांची सुरुवात अर्जुनाच्या शंकांनी झालेली आहे. तिथे त्या प्रश्नाचा संदर्भ मागील विवेचनात शोधावा लागतो. अठराव्या अध्यायाच्या सुरुवातीला हा प्रश्न भगवंतांनी मागील अध्यायात केलेल्या विवेचनावर आधारित आहे. अशोचा नन्वशोचस्त्वम या दुसऱ्या अध्यायातील अकराव्या श्लोकापासून भगवंतांनी तात्विक विवरणाला सुरुवात केली. आत्म्याचे अमरत्व, देहाचे विनाशित्व, कर्म करणे कसे आवश्यक आहे, कर्म हे बंधनात टाकणारे असले तरी ते कसे केले की त्या बंधातून सुटता येते, त्याकरता ज्ञान, भक्ती, योग इत्यादी कोणते मार्ग आहेत. सर्व मार्गांमध्ये इंद्रिय निग्रह, दैवी गुणसंपत्तीचा स्वीकार, आसुरी गुणसंपत्तीचा त्याग कसा आवश्यक आहे, अशा विविध गोष्टींचे विवेचन भगवंतांनी केलं. त्यावेळी त्यांच्या उपदेशात संन्यास आणि त्याग हे दोन्ही शब्द आलेले आहेत. गीतेत आलेले संन्यास आणि त्याग यांचे उल्लेख पाहूया. कर्मजम बुद्धियुक्ता हि फलम त्यक्त्वा मनीषिणः. ज्ञानी लोक कर्मापासून उत्पन्न होणाऱ्या फळाचा त्याग करतात.
विहाय कामान्यसर्वान पुमांश्चरती निस्पृहः. समत्व बुद्धीने युक्त असणारे ज्ञानी लोक कर्मफळाचा त्याग करून जन्मबंधापासून मुक्त होतात. त्यांना अंतिम गती जी शांती ती प्राप्त होते. त्यक्त्वा कर्मफलासंगम नित्यतृप्तो निराश्रयः. कर्मफलाची आसक्ती सोडून, संसाराची आसक्ती सोडून जो नित्यतृप्त असतो तो कर्म करूनही कर्म करत नाही. त्यक्त सर्व परिग्रह म्हणजे कामक्रोधादींचा त्याग, कर्मफलांचा त्याग व सर्व भोग सामुग्रीचा त्याग. युक्त कर्मफलम त्यक्त्वा शांतीम आपनोति नैष्ठिकीम. कर्मफलाचा त्याग करून शांती प्राप्त होते. सर्व कर्म फलत्यागम ततः कुरु यतात्मवान. माझ्या भक्तीच्या आधारे इंद्रिय निग्रह करून सर्व कर्मांच्या फलांचा त्याग कर. ध्यानात कर्मफलत्याग, ध्यानापेक्षा कर्मफलत्याग श्रेष्ठ आहे असे हे त्यागाचे उल्लेख गीतेत आलेले आहे. आता संन्यासाचे कोणते उल्लेख आले आहेत ते बघूया. प्रत्यक्ष संन्यास शब्दाचा उल्लेख अध्याय तिसऱ्यापासून आलेला आहे. मयि सर्वाणि कर्माणि संन्यस्याध्यात्म चेतसा. आत्मनिष्ठ चित्ताने माझ्या ठिकाणी सर्व कर्मांचा संन्यास करून फलाशा व ममत्व सोडून निर्भय चित्ताने युद्ध कर. योग संन्यस्त कर्माणम, योगयुक्त बुद्धीने ज्याने कर्मांचा संन्यास केलेला आहे. ज्ञेयस नित्य संन्यासी यो न द्वेष्टी न कांक्षती. जो द्वेष करत नाही व अभिलाष धरत नाही तो नित्य संन्यासी आहे. संन्यासस्तु महाबाहो दुःखमाप्तुम योगतः. कर्मयोगाच्या सहाय्या वाचून कर्मसन्यास कष्टसाध्य आहे. अनाश्रित कर्मफलम कार्यम कर्म करोति यः स संन्यासी च योगी च न निरग्निर्न चाक्रियः. कर्मफळाचा आश्रय न घेता जो कर्तव्य कर्म करतो तो संन्यासी व योगी आहे. यम संन्यासमिति प्राहुर्योगम तम विद्धि पांडव नह्य संन्यस्त संकल्पो योगी भवति कश्चन. ज्याला संन्यास म्हणतात तोच योग आहे, कारण सर्व संकल्पांचा संन्यास केल्याशिवाय कोणी योगी होऊ शकत नाही. सर्व संकल्प संन्यासी योगारूढ तदोच्युते. सर्व संकल्पांचा संन्यास करणाऱ्याला योगारूढ म्हटलं जातं. संन्यास योग युक्तात्मा विमुक्तो माम उपैष्यसी. संन्यास योगाने चित्तयुक्त झाले तर तू कर्मबंधातून मुक्त होऊन मला येऊन मिळशील. ये तु सर्वाणि कर्माणि मयि संन्यस्य मत्पराः. सर्व कर्मांचा माझ्या ठिकाणी संन्यास करून.
सर्व कर्मसन्यासात कर्मयोगो विशिष्यते, कर्मसन्यासापेक्षा कर्मयोग श्रेष्ठ आहे. आणि सांख्य योगो पृथक बालाः, सांख्य म्हणजे कर्मसन्यास व कर्मयोग हे वेगवेगळे आहेत असे अडाणी लोक मानतात. अशा प्रकारे गीतेत अनेक ठिकाणी संन्यास आणि त्याग सांगितलेला आहे. काही ठिकाणी संन्यास शब्द अर्पण प्रक्रिया म्हणूनही वापरलेला आहे. कर्मयोगाचा उपदेश करून भगवंतांनी पुन्हा कर्मसन्यास सांगितला असा अर्जुनाने तिसऱ्या अध्यायात भगवंतांवर आरोपही केलेला आहे. या सर्व विवेचनाचा नेमका तात्पर्य अर्थ काय आहे? संन्यास म्हणजे कर्मसन्यास अथवा कर्मांचा त्याग करायचा का? कर्मांचा त्याग करायचा असा अर्थ असेल तर भगवंतांनी अनेक ठिकाणी माम अनुस्मरे युध्यच, मला स्मरून युद्ध कर म्हणजे कर्म कर असाही उपदेश दिलेला आहे. कर्मसन्यास करायचा असेल तर कर्म करणे कसे शक्य आहे? कर्म करून फलाचा त्याग करायला भगवंत सांगतात, तेव्हा संन्यास कशाला म्हणायचं आणि त्याग कशाला म्हणायचं? ते अर्जुनाने या अठराव्या अध्यायात भगवंतांना विचारलेलं आहे. ज्ञानदेवांनी अर्जुनाची शंका नेमकेपणे मांडलेली आहे. त्यांच्या मते संघात आणि संग या दोन शब्दांचा संग हाच एक अर्थ आहे. तसेच संन्यास आणि त्याग या दोन्ही शब्दांचा त्याग हाच एक अर्थ आहे. मग त्यात काही अर्थभेद असेल तर तो मला भगवंतांनी सांगावा असं अर्जुनानं श्रीकृष्णांना सांगितलं आहे. त्यावर श्रीकृष्णाने या दोन शब्दातला अर्थ भिन्न आहे असं सांगून त्यातला फरक पुढे स्पष्ट करून सांगितला आहे. तो भाग आपण उद्या पाहू.